आता मी चारशे पिल्ले आणली तर चारशे चारशे जगवण्याचा मी प्रयत्न करतोय.
आतापर्यंत एक पण नाही ना मेला?
नाही, त्याला फॉगर सिस्टम बोलतात. हे उन्हाळ्यापासून उन्हापासून पक्ष्यांचा बचाव करतं, क्लायमेट कंट्रोल करतं ते शेडचा.
असं आहे का?
हे अडीच महिन्याची आहे.
हे अडीच महिन्याचे आहेत का?
हां, अडीच महिने. मला पर डे अंडी एक डझन ते दोन डझन अंडी भेटतात मला.
ते कसे विकता तुम्ही?
आम्ही दहा रुपयाला एक अंडा विकतो.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरं सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, गावठी कोंबडी पालन आज तुम्हाला दाखवणार आहे आणि आमच्या गावातील माझा भाऊ दिनेश मेघनाथ कडू यांनी एक जोडधंदा म्हणून गावठी कोंबडी पालन सुरू केलेलं आहे. तर मित्रांनो, आता तिथेच आलेलो आहे मी सध्या आणि समोर शेड आहे त्यांचा आणि आपण त्यांच्याशी चर्चा करूया की कशा प्रकारे तुम्ही गावठी कोंबडी पालन केलेलं आहे. तर मित्रांनो बघा, कोंबड्यांसाठी खायला आणलेलं आहे एकदम ताज. दादा, किती जोडे आणले एकदम?
वीस कॅरेट.
टोटल वीस कॅरेट का?
धंदा करायचा बोलला ना, काहीतरी त्यांना खावटी पाहिजे वेगवेगळी.
थांबा, उघडतो, लगेच धावत येते. तर बघा मित्रांनो, तर मित्रांनो भरपूर मेहनतसुद्धा घेतलेली आहे. तर तुम्ही बघितला शेड बघा, हे पण लगेच टाकायचा का? मग आतमध्ये नेत त्यांना नाही का? ते छोटे आहेत का? असं आहे का? लगेच संपवला सगळा जाग्यावर. तर मित्रांनो आता मी दादाजवळ आहे, तर दादांना आपण काही प्रश्न विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आज जो तुम्ही एवढा अडीच ते तीन हजार कोंबड्या तुमच्या जवळ आहेत, म्हणजे त्या कशा प्रकारे तुम्ही म्हणजे तुमच्या मनात कसं आलं का आपल्याला का धंदा करण्याचे जवळ व्यवसाय?
आता मी बरंच आपल्या मार्केटमध्ये बघितलं, आपल्या एरियामध्ये बघितला, कोणाचा कुक्कुटपालन हा धंदा नाही आहे. हां, आणि मला एक आवड होती म्हणून एक माझी जागा होती, त्याच्यामुळे मी सुरुवात बरं करू थोडीशी. तर थोड्यावरनं मी आता अडीच हजारपर्यंत, अडीच ते तीन हजारपर्यंत कोंबड्या माझ्याकडे अवेलेबल आहेत हल्ली.
बरं
हां, आणि एक चांगला रिस्पॉन्स चांगला भेटला या गोष्टीला मला.
दादा, हा जो शेड बांधणी केलेली आहे बरोबर, हा म्हणजे किती खर्च आला टोटल याच्यामध्ये?
याला चाळीस ते पन्नास हजार खर्च आला. बाकीचा माझी थोडीशी भांडवल होती, ते काय पत्रा झाले, पाईप झाले आणि बाकी स्वतःची मेहनत.
आणि मग ह्याच्यामध्ये काय काय शेडमध्ये आता काय काय व्यवस्थित केलेले आहे?
त्यांना बसण्याची व्यवस्था केलेली आहे, त्यांना फॉगर सिस्टीम बसवलेली आहे तिथं वरती, आणि खाद्याचे खा खाण्यासाठी त्यांना म्हणजे भांडी कशी ठेवायची, कुठं ठेवायची, ते सर्व अरेंजमेंट केलेली आहे त्यांनी.
किती जागेमध्ये एवढी जागा किती आहे तरी पण
हा हा पंधरा गुंठामध्ये आहे हा सेट, पूर्ण सेटअप पंधरा गुंठामध्ये बसवलेला आहे.
टोटल पूर्ण सेटअप?
तर दादा, आता या तुमच्याकडे ज्या कोंबड्या आहेत यांच्यामध्ये कुठली जाती आहे तरी पण?
ही सोनाली जाते, गावठी बांगलादेशी जात बोलतात तिला, सोनाली जाते ही. आपला गावठी कोंबडा आणि त्याच्यात काहीच फरक नाही.
ओके. आता माझ्या अंदाजामध्ये मी ज्या कोंबड्या बघल्या त्या अडीच ते तीन हजारपर्यंत असतील, पण तरी पण तुम्ही तुम्ही सांगा किती असतील कोंबड्या तरी पण?
अडीच तीन हजार माझ्याकडे अवेलेबल आहेत. त्यात टप्पे स्टेप बाय स्टेप आहेत. हे छोटी झाली, माझ्याकडे तीन बॅच आहेत अवेलेबल, तीन ते चार बॅच माझ्याकडं आता अवेलेबल आहेत.
कि हां, मग किती किती बॅच आहेत त्या तुमच्याकडे? ओके
एक एक दिवसाची पिल्ले आहेत, काही अडीच अडीच महिन्याची पिल्ले आहेत, काही ती साडेतीन महिन्याची पिल्ले आहेत.
ओके. मग आता शेतामध्ये सध्या काय लावलं यांच्यासाठी?
शेतामध्ये पालक पेरलेला आहे त्यांच्यासाठी, ते कटिंग करून त्यांना दररोजचं त्यांना टाकायला लागते ते.
आणि ही ओली भाजी जी आता बघितली आपण.
हां, ओली भाजी आम्हाला कोबीचा पाला, कोथिंबीर भेटते, हे मार्केटला जाऊन आम्ही तिथून उचलून आणतो. ते जे वेस्टेज असतं तिथं ते आम्ही आणतो अवेलेबल व्हायचे.
चला तर आपण मित्रांनो आता आतमध्ये जाऊन चर्चा करूया.
तर तिकडे चालू झाले,
झाली का? मी फ्रोझन शिफ्ट आणि फिल्टर कुठं लावले? इथं लावले का?
इथे लावले,
चला तर मित्रांनो आपण बघूया. हां, भारी
त्याला बोलवले बा.
ऑटो सिस्टीम आहे.
ऑटो सिस्टीम पाच मिनटात चालू होतो आता.
दादा, आता ही जे सिस्टम लावली या सिस्टमला काय बोलतात?
याला फॉगर सिस्टीम बोलतात. हे उन्हाळ्यापासून उन्हापासून पक्ष्यांचा बचाव करतं, क्लायमेट कंट्रोल करतं ते शेडचा.
असं आहे का? म्हणजे या पूर्ण शेडमध्ये बसवलेले, तिकडे पण बसवले.
पूर्ण शेडमध्ये बसवलं, तिकडं बसवलं.
बरं, मग या याच्यासाठी किती खर्च आला तुम्हाला प्रोजेक्टचा?
याच्यासाठी चार हजार खर्च आला, ऑनलाईन मागवला.
असं आहे. ऑनलाईन मागवला? ऑनलाईन मस्त. मग ते आणि मग हे कसं केला
हां, हे इन्स्टॉलेशन मीच स्वतःहून केला.
इन्स्टॉलेशन? तर बघा मित्रांनो, आयडिया कशी काय, म्हणजे आयडिया कोणी दिली?
हां, यूट्यूबला बघून मी दुसऱ्या पक्ष बाहेर दुसऱ्या पोल्ट्रीवाल्यांचं बघून आपल्या आपल्या पक्षाला तसं पाहिजे, ते सिस्टीम पास बसवायला पाहिजे, त्याच्यामुळे बसून घेतली मी.
असं बरोबर.
त्याच्यामुळे भरपूर फरक पडला. त्यांचं खाण्याचे ते पाणीच पेत होतं, ते खाण्या खाऊ खायला लागले.
खायला पण लागलं.
हां,
ही कुठली जाते दादा?
ही सोनाली जाते.
मग हिला हिला कसं व्हावं लागतं, कसं होणार यामध्ये?
ही हिला हिचे पाय आपले गावठी कोंबड्यासारखेच असतात.
आता याच्यामध्ये कुठली आहे?
हां, ही सोनाली आहे.
याच्यामध्ये
हा कोंबडा लगेच ओळखून येते, याला लगेच शिरगो.
ही का असं म्हणजे कोंबड्याला डायरेक्ट ही शिरगोरी येते अशी.
हां हां हां.
ओके,
आणि ही साडेतीन महिन्याची बॅच आहे.
ठीक आहे. आणि मग यांच्यासाठी दुस दुसरं काय काम आहे आपलं?
यांना गव्हाची कणी असते, गहू अख्खी ग गहू असतात भिजवलेले, आणि त्यांचा या गोदरेजचा घाणा असतो, तो तो तीन महिन्यापर्यंत आम्ही देतो त्यांना. त्यानंतर गव्हाची कणी आम्ही चालू करतो.
मग असं दादा गव्हर्नमेंटमधून काय आलेलं आहे का आता तुम्ही दाखल?
गव्हर्नमेंटची सबसिडी भेटते, पण ते अजून मी लागू केलेली नाही.
बरोबर आहे. तर बघा मित्रांनो, आणि ही सिस्टीम तर आता तुम्हाला दाखवलेली आहे. चला तर मित्रांनो, आता आपण दुसरी बॅच बघूया. चला तर बघूया. आता ही जे बाहेर आहेत ती ह्या शेडमध्ये राहतात का?
हां, ती या शेडमध्ये राहतात.
ओके ओके, इथं मस्त बांधणी केलं. वा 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 वा, ही किती येते एवढी टोटल
ही तीनशे पिल्लं आहेत. ही एका दिवसाची पिल्लं आहे.
एका दिवसाची? म्हणजे कालच आणली वाटतं.
हां, कालच आणले.
ही कुठली जाते?
ही पण सोनालीच जाते.
ही कुठून मागवली तुम्ही?
ही मुरबाड, मुरबाडवर.
मुरबाडमधून. मग आता यांना मोठे व्हायला किती दिवस लागतील तरी पण?
सहा महिने सात महिने लागतील त्यांना.
वा वा. हां, मग आपल्याकडे स्टेप वाईज बॅच आहेत ना, ही संपली ती.
स्टेप वाईज बॅच आहे त्याच्यामध्ये. ही संपली बॅच भरायलाच लागतात.
बरोबर. या यांच्यासाठी काय काय काना आहे?
यांच्यासाठी त्यांचा स्टार्टर आहे तो.
ओके, हा कसा पडतो तुम्हाला?
हा एकवीसशे रुपये वाचका भेटतो पन्नास किलोचा.
असं आहे का? भारी. मग लाईट्स
त्यांना गरमी भेटण्यासाठी त्यांना लाईटची आवश्यकता असते. वीस ते पंचवीस दिवस आम्ही लाईटवर त्यांना ठेवतो असं.
कंटिन्यू लाईट चालू राहते का मग?
नाही नाही, कंटिन्यू नाही, बंद करता येते ते.
ठीक आहे ना.
हां, जास्त पण गरम नाही जमत.
तर बघा मित्रांनो, मग काही का हे चोचे वगैरे काय करायला लागतं असं काय ना?
नाही नाही, चोची काहीच कापायला लागत नाही.
नाही ना?
नाही नाही नाही.
अरे आता कुठली दुसरी बॅच आहे? चला तर मित्रांनो दुसरी बॅच बघूया.
वा, हे बसण्यासाठी ब- हे केलेलं आहे का?
ही बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे त्यांची.
म्हणजे असं रात्री वगैरे साप वगैरे मुंगूस वगैरे?
नाही, त्या काहीच म्हणजे इकडे येत नाही शक्यतो. तशी बांधणी तशी केली सेटची.
हम्म. भारी.
हे अडीच महिन्याची आहे.
हे अडीच महिन्याचे आहेत का?
हां, अडीच महिने.
ही पण तीच एकच जात वापरता?
हां, एकच जात.
भारी.
या पक्षाला रिस्पॉन्स चांगला आहे मार्केटमध्ये.
या पक्षाला का?
हां, आणि चव पण चांगली आहे. गावठी आणि त्याच्यात काही फरक पडत नाही. आणि त्यात आपण काय खायला घालतो त्याच्यावर डिपेंड असतं ते.
मग आता जो तुम्ही पाणी देता त्याच्या पाण्यामध्ये कुठला हे औषधं वगैरे टाकता?
नाही ना, औषधं नाही टाकत, डायरेक्टली पाणी.
डायरेक्ट ना? तर बघा मित्रांनो, याला आपण गावठी बोलला तरी जमलं, सगळं तेच खातं आणि सगळं केमिकलचं तर काहीच नाही.
तेच करतात. हां, तेच करतात. केमिकलचं त्याला याच नाही.
सगळीकडे लाईटची व्यवस्था नसतं केली.
याला मुक्त संचार कुक्कुटपालन बोलतो त्याला.
मुक्त मुक्त
मुक्त संचार पूर्ण जी बाहेर फिरतात, जी आपण गाव गावातला बंधनच नाही त्यांना.
हो, बंधनात नाही ना ती. <laughs> बरोबर. दादा, आता हा जो आवाज येतो ह्या कोंबड्या अंड्याला आल्या आहेत का?
हां, या ज्या असा आवाज करतात ते कोंबडी अंड्याला आलेली असते.
मी तर किती कोंबड्या अंड्याला आहेत तुमच्याकडे?
माझ्याकडे हल्ली पस्तीस अवेलेबल आहेत कोंबड्या अंड्यासाठी खास. मला पर डे अंडी एक डझन ते दोन डझन अंडी भेटतात मला.
ते कसे विकता तुम्ही?
आम्ही दहा रुपयाला एक अंडा विकतो.
दहा रुपयाला आहे.
हां,
भारी. मग अशा अंडी ठेवून तुम्ही पिल्ले काढलेले आहेत का असे?
अंडी ठेवून पण काढलेली आहेत, पण त्याच्यामुळं काय होतं आहे, कोंबडी आपली पंधरा अंडी ठेवली तर दहाच फोडते आणि पाच आपल्या, आणि ती कोंबडी ते अडीच तीन महिने त्या पिल्लांच्याच मागं लागते ती.
दहा हो हो बरोबर.
हां, त्यातनं दहापैकी पाच ते सहा जगतात त्यातली. त्यामुळे मी तो प्रयोग बंद केला आणि मग ती पिल्लंच आणतो मी.
<laughs> ओके, म्हणजे जे अंडी आता तुम्ही जे येतील त्यांना सेल करता.
डायरेक्ट सेलच, अंडी सेल करतो मी डायरेक्ट.
तर ही दादाची मुलं आहेत. दादा इथंच असता का दोघा मग?
हां, इथं त्यांना पण आवड आहे हे पक्ष्यांची, कोंबड्यांची, कसं या करायचं, पिल्लं कशी या करायची, त्यांना खायला घालायचं, त्यांना आवडते, येतात खायला.
तनिष, मजा येते का? <laughs> दादा मी काय म्हणतो, आता जर समजा कोणी पालन केलं असं आपला आता व्हिडिओ समजा बघितले एखाद्याने केलं, मग त्याला काय सजेशन देशील असं
तुम्ही सुरुवात करा, थोडक्यापासून सुरुवात करा. हां, त्याच्यावर तुम्हाला क कसा या भेटतंय, त्याची कसं अंदाज कसा भेटतो तुम्हाला, त्याच्यावरनं तुम्ही मग पुढची पुढं जम घ्या का आपण मोठा करू शकतो.
अंदाज? डायरेक्ट उडी नाही मारायची, बरोबर.
डायरेक्ट उडी नका मारू, का त्याच्यामुळे तुमचा लॉसमध्ये जाल सुरुवातीलाच.
हां
मग तुम्ही बोलाल का नाही आमचा धंदा बरोबर नाही चालला, हे भरपूर पक्षी मेले माझे, असं होऊ होतं काही काहींच्याकडं.
हां होतं होतं बरोबर.
हां, आता मी चारशे पिल्ले आणली तर चारशे चारशे जगवण्याचा मी प्रयत्न करतोय.
आतापर्यंत एक पण नाही ना मेला?
नाही,
सगळी सोय जागाच केली. हा बाबा, झाले का टेम्पो खाली?
झाली खाली.
दादा, यो आंबा कुठला आहे? पायरी आंबा आहे का? नाकाऱ्या. बघा मित्रांनो, कुठला? बारमाही. बाबा कुठला आंबा?
आज तुम्हाला मोर पण दिसल,
मोर पण दिसेल आता.
आंबे पण
बारमाही म्हणजे बारा महिने येणार आंबा.
कंटिन्यू.
हो, झाडच भरपूर लावलंय ना, भारी भारी ती पण. बाबा हा कसला झाड आहे? तर मित्रांनो बघा, तेजपत्ता, तेजपत्त्याचं झाड बघा किती मोठा आहे. आणि हा थायलंडमधून आणलेला बारामाही आंबा. तर मित्रांनो हा बघ बारामाही येणारा आंबा, हे बघा मोहर. दादा अजून कुठल्या प्रकारचं तुमच्याकडे?
माझ्याकडे केशर आहे, हापूस आहे, दशेरी आहे आणि अजून पायरी आंबा आहे.
पायरी आंबा आहे का?
हां, आवल्याचं पण आहे माझ्याकडं, चिक्कूचे.
आणि हे आवला आहे ना मागे, भारी.
हां हां
अजून काय काय तरी पण
माझ्याकडं जांब आहेत, केली आहेत माझ्याकडं.
आता कोंबड्यासाठी आणखीन काय काय लावणार आहात?
कोंबड्यांसाठी मुला लावायचे आहे आता यावेळेला. आता आता पावसाळा चालू होईल, पावसानंतर आम्ही लगेच पाऊस संपल्या संपल्या आम्ही मुला आणि पालक लगेच टाकणार आहे.
तुमच्याकडे ती जात नाही का ती काली कुठली असते ती?
तिला कडकनाथ बोलतात.
कडकनाथ. हां,
हां, तिचा मांस पण काला असतो आणि ती बोलतात औषधासाठी जास्त यूज होतं, म्हणजे आजारपणासाठी काय. तर मी तर आज अजूनपर्यंत म्हणजे या केलेलं नाही, पाळलेलं नाही इथं.
मग ते मला असं वाटतं ठेवावं एखादं औषध आहे बोलल्यावर.
हां, एक औषध हां ठेवा. आता ने नेक्स्ट टाईमला मला भेटली तर मी ठेवणार आहे.
चालेल, ठीक आहे. तर मित्रांनो दादानी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला टाकायचंच झालं गावठी कोंबडी पालन तर ती काळजी नक्की घ्या तुम्ही. आणि जर कोणाला अजून काही माहिती हवी असेल तर दादा सांगणार. तर दादा दादा अजून एक महत्त्वाचं राहिलं दादा, तो यांचं जे शिक्षण आहे म्हणजे जे शिकायला पाहिजे त्याच्यासाठी तो मीटिंगसाठी कुठे म्हणजे जा?
नाही, स्वतःहून मी व्हिडिओ दुसऱ्या सेट या यूट्यूबचा व्हिडिओ बघून मी स्वतःहून शिकलो.
हां,
त्याच्यावरनं आपल्याला माहिती भेटते. आपण स्वतः केलेलं बरं असतं.
बरोबर आहे,
कुठं शिकायला जाण्यापेक्षा स्वतः सुरुवात करा.
बरोबर. तर मित्रांनो बघितलं आता तुमच्या समोर लाईव्हमध्ये मी दाखवलेलं आहे की यूट्यूबवर बघून एवढा मोठा प्रोजेक्ट त्यांनी उभा केलेला आहे खरोखर. आणि याला मेहनत भरपूर आहे.
आणि भरपूर म्हणजे मनापासून मेहनत केली तर खूप मोठा धंदा होऊ शकतो. तर चला आपण भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. आवडलं असेल तर इतरांना पाठवा आणि आणखी काही पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तर तिथे तुम्ही बोलू शकता.